मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा येथे आज श्री स्वामीनारायण मंदिराच्या मार्फत सावदा ते सुना सावखेडा हनुमानगडी पदयात्रा काढण्यात आली. सर्वप्रथम स्वामीनारायण मंदिरात हरिकृष्ण महाराज, राधाकृष्णदेव यांची आरती झाली. आरतीनंतर त्यांच्या प्रतिमेचे पूजन पुजारी सत्यप्रकाश स्वामी यांनी केले. यावेळी मंदिराचे कोठारी स्वयंप्रकाश दासजी व धर्मकिशोर दासजी यांच्यासह ट्रस्टी व हरिभक्त उपस्थित होते. शहराच्या प्रमुख मार्गावरून ही पदयात्रा निघून आमोदा, पिंपरूड, बामणोद मार्गे हनुमानगडी सुना सावखेडा येथे पोहोचेल व तिथे सत्संग होईल व त्यानंतर श्री कष्टभंजन देव यांची आरती होईल.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.